नमस्कार, आज आपण बनवणार आहोत एक झटपट आणि खमंग अशी भाजी, कस्तुरी मेथी घालून बटाटा. खूप कमी साहित्य लागतात आणि खूप चविष्ट अशी बन बनते. सर्वप्रथम आपण मध्यम आकाराचे तीन चार बटाटे घ्यायचे, त्यांना एका कुकरमध्ये किंवा टोपामध्ये उकडून घ्यायचे. उकडून झाल्यानंतर त्याची अशी मस्त साल काढून घ्यायची आणि त्याला मध्यम आकाराचे तुकड्यांमध्ये कट करायचं. नंतर एका कढईमध्ये तेल टाकायचं, त्याच्यामध्ये जीरा, हिंग, हळद आणि बारीक केलेली मिरची ते व्यवस्थित टाकून परतून घ्यायचं. म्हणजे अशा प्रकारे फोडणी द्यायची आणि त्याच्यानंतर जे आपण कापलेले बटाटे ते त्याच्यामध्ये टाकायचं. त्याच्यानंतर त्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं, चवीनुसार मीठ ॲडजस्ट करून घ्यायचं. त्याच्यानंतर कस्तुरी मेथी अशी कुस्करून थोडी चुरडून वरून घालायची, त्यालाही व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर झाकण ठेवून दोन मिनटं अशी वाफ येऊ द्यायची आणि अशी मस्तपैकी आपली खमंग भाजी तयार होते. ही भाजी आपण पोळीसोबत, पराठ्यासोबत किंवा भातासोबत अगदी मस्त लागते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि अशाच साध्या सोप्या रेसिपी पाहत राहा आपल्या मिक्स अँड मेकवर. Thank you.